नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशू नीच नवा, भातारे विण करावा तो हा योगू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 66. निर्गुण मार्ग आणि सगुण मार्ग या दोन मार्गांपैकी सोपा आणि चांगला मार्ग कोणता असा प्रश्न अर्जुनानं भगवंतांना विचारला. त्या प्रश्नाचं मार्मिक आणि नेमकं उत्तर भगवंतांनी दिलं. अव्यक्त ब्रह्माच्या ठिकाणी ज्यांचं चित्त आसक्त आहे त्यांना बरेच क्लेश सोसावे लागतात असा गीतेतला मूळ श्लोक आहे. याच्या आधारे ज्ञानेश्वरांनी योग मार्गाचा कठीणपणा विस्तारानं सांगितला आहे. इंद्रियांचं वैराग्य, आसन मुद्रा, वज्राग्नी, सप्तधातू, आधारचक्र, कुंडलिनी, ब्रह्मरंध्र, सुषुम्ना, इडा आणि पिंगला या नाड्या, ब्रह्मरंध्रांचं शिखर, चंद्राचं अमृत अशा अवघड मार्गानं योग्याला जावं लागतं. तो निर्गुणोपासना करतो आणि शेवटी मलाच येऊन मिळतो. पण या सगळ्याच गोष्टी फार कठीण आहेत असं भगवंतांनी सांगितलं आहे. योगाच्या वाटेनं भगवंताला शोधण्यासाठी जे निघतात त्यांच्या नशिबी शेलकं दुःखच येतं. काम आणि क्रोध हे छळत असतात. शरीराबाहेर लढावं लागतं. तहानेनं तहानच प्यावी, भुकेनं भूक खावी, थंडी नेसावी, ऊन पांघरावं आणि पावसात घर बांधावं असा सारा मामला असतो. इथं जागं राहणं हेच निजणं असतं. इंद्रिय कोंडून ठेवणं एवढाच भोग इथं वाट्याला येतो. झाडाझुडपांशी मैत्री करून बोलत बसावं लागतं. अर्जुना, फार काय सांगावं, हा योग करणं म्हणजे पती वाचून सती जाण्यासाठीच नित्य नवा अग्निप्रवेश करण्यासारखा आहे. खरं तर पतीच्या निधनानंतर त्याच्या देहाबरोबर सती गेलं तर पुढील जन्मी तोच पती मिळतो. पण इथे तसं काही नाही. तसंच माहेरच्या कुलाचाराचंही काही निमित्त नाही. हा योग मार्ग म्हणजे मृत्यूबरोबर नित्य नवी लढाई असते.